मैं संजय शाह, वनवासी कल्याण आश्रम ग्राम विकास प्रमुख। हमें sevavardhini के एक्टिविटी से चार जलदूत मिले।
नमस्कार, मी अजित गावित, वनवासी कल्याण आश्रम पश्चिम महाराष्ट्र nashik या संस्थेचा संस्था जलदूत आहे. आम्ही रगतविहीर संकुलमध्ये गेल्या तीन वर्षापासून प्रोजेक्ट जलदूत हा सेवावर्धिनीमार्फत प्रोजेक्ट राबवत आहोत.
आम्ही बोरही काढा, विहीरही काढी, त्याला पाणी नाही मिळ भेट. पाणी भेट पण पुरही नाही.
शंभर लिटर पाणी आणण्यासाठी आम्ही दोन दोन तीनशे रुपये दुसरेकडून पिकअपमध्ये आणत होतो.
बायांना नदीला जाऊन एक ते दीड किलोमीटर अंतरावर पाणी आणावं लागत होतं.
दुसऱ्या पाड्यावरती जाऊन पाणी आणावं लागत होतं हंडा भरून.
तठून ते वहळाला लजन, तठून ते कुवा डोंगरला ते तठा तठून धराला लजन.
दो प्रोजेक्ट किए हम लोगों ने। एक प्रोजेक्ट टंकी का किया, जिसके कारण पैंतीस लोगों को दस हज़ार लीटर की टंकी दी गई और ये माध्यम बना एक तो परसबाग के लिए भी, और उन्होंने अपनी कुछ कुछ खेती भी इससे की।
माझे नाव नानू जाणार राऊत, राहणार रगतविहीर. जेव्हापासून ह्या पाण्याच्या टाक्या ज्या आम्हाला भेटल्या तेव्हापासून बायांची जी विहिरीला किंवा झिऱ्याला जायची पाळी होती ती आज संपली आहे.
आता जर भर ठेवतो तर दोन तीन महिने पाणी पुरतं.
आम्ही टाकी भरून ठेवल्याने आम्हाला दोन तीन महिन्यासाठी त्याचा उपयोग होतोय.
जठून टाकी मिळणी तठून आता डोक्यावर पाणी नाही लवला पडत.
टाकी दिदी तर मग दुसऱ्याला लोकांना अठाई हन पेता आता बेसी सा.
नमस्कार, मी योगेश गावित, सेवावर्धिनीचा जलदूत. ॲटलास कोपको sevavardhini आणि वनवासी कल्याण आश्रम यांच्या माध्यमातून प्रोजेक्ट जलदूत अ, हा इथं रगतविहीर गावामध्ये चालू झाला. साधारण गावामध्ये तीन सिमेंट बंधारे झालेले आहेत आणि त्या सिमेंट बांधाऱ्यामुळे शेतीत अ, खूप मोठ्या प्रमाणावर फायदा झाला फायदा झालेला आहे किंवा इतर सर्व ॲक्टिव्हिटी झाल्यात आणि त्यामुळे खरोखरच रगतविहीर गावामध्ये विकासाचे एक अ, वातावरण दिसत आहे आणि त्याचा फायदा बऱ्यापैकी लोकांना झालेला आहे.
माझे नाव मिनेश मधु गावित, राहणार रगतविहीर. आज आमचे इथे भेंडाचं कनेक्शन आहे, पाच सेंटर चालू आहे. पाच सेंटर पैकी आहे ना, एका दिवसाला आहे आमचे इथे उत्पादन आहे ना एक लाखाचे वरती आहे ना, आम्ही मार्केटिंग चालू आहे.
माझं नाव दिलीप सिंग चौधरी, राहणार रगतविहीर. मी डेअरीवरती काम करतो. अ, रगतविहीरमध्ये सहा सेंटर आहेत. त्याचं उत्पादन एक दिवसामध्ये अ, एक लाख रुपयाचे जास्त येत आहे.
sevavardhini मार्फत आपण या ठिकाणी गावामध्ये पस्तीस लोकांना दहा हजार लिटर क्षमतेच्या पस्तीस टाक्या दिलेल्या आहेत आणि यामुळे जे त्या कुटुंबाची जी अ, शेवटच्या तीन महिन्याची जी पाण्याची गरज आहे तर ती शंभर टक्के पूर्ण झालेली आहे.
नमस्कार, मी कमल जयवंत भोये, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत रगतविहीर. मी सर्वप्रथम sevavardhini संस्थेचे मनापासून आभार मानते.
सेवावर्धिनीची सेवा आहे ही आम्हाला खूप फायदेशीर ठरत आहे आणि अशाच पद्धतीने कंपनीने आमच्यासाठी अजून काही पुढे सोयी उपलब्ध करून दिल्या तर त्याच्यातून आम्हाला खूप मदत होणार आहे. तरी कंपनीचं खूप खूप आभारी आहोत.
आम्ही या ठिकाणी एवढंच sevavardhini संस्था किंवा जलदूत यांचं आम्ही अभिनंदन करतो की असेच पद्धतीने पुढील यांची वाटचाल व्हावी आणि समाजसेवा यांच्या हातून घडावी.
ऐसी एक्टिविटी के लिए हम sevavardhini को धन्यवाद करते हैं.